नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणाऱ्या आपल्या आगामी सगळ्याच परीक्षांसाठी, जसं की तुमची राज्यसेवा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न, कंबाईन परीक्षा, पोलीस भरती परीक्षा, टीईटी परीक्षा, या सगळ्याच परीक्षांसाठी एक उत्तम प्लॅटफॉर्म म्हणून Ksagar publication तर्फे विद्यार्थ्यांना मोफत लेक्चर सिरीज इथं चालू आहेत. आजचा आपला विषय आहे आगामी येणारी टीईटी परीक्षा. या परीक्षेचं स्वरूप कसं आहे, परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो कोणत्या पद्धतीचा आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला इथं तयारी करायची आहे आणि ही परीक्षा तुम्हाला इथं क्वालिफाय व्हायचं आहे. कोणतंही स्वप्न पूर्ण होण्यासाठी गरज असते उत्तम मार्गदर्शकाची. तर एक पुस्तक म्हणजे उत्तम मार्गदर्शक तुम्हाला या तुमच्या परीक्षेच्या जर्नीमध्ये ठरतं. सो टीईटी परीक्षेसाठी जे तुमचे दोन पेपर्स आहेत त्या दोन पेपरची स्ट्रॅटेजी, अभ्यासक्रम आणि त्याच्यासाठी कोणती पुस्तकं तुम्हाला वापरायची आहेत जेणेकरून ही परीक्षा तुम्ही पास व्हाल, हे आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. सेशन पाहिल्यानंतर तुमचे काही डाऊट असतील तर ते डाऊट तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकू शकता. पुस्तक मागवताना काही अडचणी आल्या तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर स्टार्ट करूया आजच्या आपल्या सेशनला. तर तुमच्या परीक्षेची जी पद्धती आहे किंवा स्वरूप आहे, जस्ट एक मिनिट थांबा. ओके, तर त्याच्यामध्ये जे दोन पेपर्स आहेत ते दोन पेपर्स त्याचं स्वरूप कसं आहे ते आपल्याला बघायचं आहे. MAHA-TET एक्झाम दोन हजार चोवीस तयारी कशा पद्धतीनं करायची हे आपल्याला इथं बघायचं आहे. ठीक आहे, ओके, चला बघा. तर सगळ्यात महत्वाचा फरक काय आहे माहिती का, I B P S pattern. बरोबर, विद्यार्थी घाबरतात I B P S pattern म्हटलं की, पण आपल्या पब्लिकेशनची पुस्तकं असतील तर I B P S पॅटर्नला घाबरायची काहीच गरज नाहीये. I B P S pattern म्हणजे काय, टाइम कन्झ्युमिंग आणि लेंदी क्वेश्चन, सिलेबस तोच असणार आहे, लक्षात घ्या. काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला इथं समजून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा सिलेबस आणि I B P S पद्धतीने डिझाईन केलेली पुस्तकं तुमच्या जवळ असली पाहिजेत. जर तुम्ही पारंपरिक तीच ती पुस्तकं वापरत असाल तर I B P S pattern नुसार विचारलेले क्वेश्चन तुम्हाला तिथं अवघड वाटू शकतात. तर सगळ्यात महत्वाचा डिफरन्स काय आहे माहिती का, डिफरन्स तो म्हणजे तुमचा जो I B P S पॅटर्न आहे. ठीक आहे, ओके. या पॅटर्नला घाबरायची काहीच गरज नाहीये. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला तुमची बुकलिस्ट जी आहे ना ती बुकलिस्ट तुमची प्रॉपर पाहिजे. लक्षात घ्या, MAHA-TET दोन हजार चोवीस पेपर एक सिलेबस बघा. आता इथं तुम्हाला जी तुमची शैक्षणिक पात्रता आहे की पेपर एक उत्तीर्ण होण्यासाठी क्रायटेरिया काय आहे ही सगळी माहिती तुम्हाला असली पाहिजे, तरच तुम्ही पुढे तुमचा फॉर्म वगैरे भरू शकता. अदरवाईज काय होतं, आपण उगीच ट्राय करत राहतो, आपली क्राय आपली पात्रता वगैरे तिथं बसत नसेल तरी सुद्धा. ठीक आहे, तर सगळ्यात महत्वाचं काय आहे की तुमची पात्रता इथे चेक करून घ्या. शिक्षक पात्रता परीक्षेचा जो पहिला पेपर असतो, लक्षात घ्या, पेपर क्रमांक एक, ओके, पेपर एक. तर हा पेपर एक देण्यासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय आहे, तर इथं उमेदवारानं बारावी उत्तीर्ण केलेली असली पाहिजे. लक्षात घ्या, बारावी उत्तीर्ण केलेली असली पाहिजे. सोबतच डीएड ही पदविका पण उत्तीर्ण केलेली असावी. लक्षात येते, सोबतच डीएड ही पदविका पण उत्तीर्ण केलेली असावी, तरच तो उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर देण्यास पात्र ठरतो. लक्षात घ्या, म्हणजे एच एस सी डीएड जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक देऊ शकता. जवळजवळ हे सगळ्याच विद्यार्थ्यांना माहित असतं, तरीही आपण इथं आज कंप्लीट इन्फॉर्मेशन घेणार आहोत. ठीक आहे, ओके. ही झाली एक कंडिशन. त्याच्यानंतर जी परीक्षा पद्धती आहे तुमची किंवा परीक्षेचा आराखडा आहे, प्रश्नांचं स्वरूप आहे ते कसं असतं ते समजून घ्या. म्हणजे तुम्हाला सिलेबस, पुस्तकं आणि त्याच्यानुसार तुमची रिव्हिजन आणि अभ्यास इथं तुमचा होऊन जाईल. तर एकूण गुण किती असतात या पेपरला बघा, एकूण गुण असतात दीडशे मार्क्स. तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग इथं नसतं. तर याच्यामध्ये एकूण गुण असतात दीडशे, टाइम असतो दीडशे मिनिट, एकूण प्रश्न असतात दीडशे. ठीक आहे, म्हणजे एका मार्काला एक प्रश्न तुम्हाला इथं विचारला जातो. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये तुमचे जे विषय आहेत ना त्या विषयाला तुम्हाला मार्क्स इथं दिलेले आहेत की बाबा बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या सब्जेक्टवरचे तुम्हाला एकूण तीस गुण आहेत, तीस प्रश्न आहेत, बहुपर्यायी प्रश्न आहेत. ठीक आहे, तीस गुण तीस प्रश्न. ओके, मानसशास्त्र. त्याच्यानंतर भाषा एक आहे, इथं गुण आहेत तीस, प्रश्न आहेत तीस आणि हाही आहे बहुपर्यायी प्रश्न. ठीक आहे, ओके, लक्षात येते. भाषा विषय गुण किती आहेत, तीस आहेत, क्वेश्चन किती आहेत, तीस आहेत आणि बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्याच्यानंतर आहे भाषा दोन, याच्यासाठी पण तुम्हाला गुण तीस आहेत, प्रश्न तीस आहेत आणि बहुपर्यायी प्रश्न आहेत. ओके, भाषा एक, भाषा एक दोन म्हणजे मराठी इंग्रजी हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, गणित विषय गुण तीस, प्रश्न तीस, बहुपर्यायी.
ठीक आहे, इथं तुम्हाला गणितासाठी तीस गुण आहेत, प्रश्न तीस आहेत, बहुपर्यायी प्रश्न. परिसर अभ्यास गुण तीस, प्रश्न तीस आणि बहुपर्यायी प्रश्न. ओके, हे आपण अजून डिटेलमध्ये पण बघणार आहोत, लक्षात घ्या. पण नॉर्मल अशी तुमची ही परीक्षा पद्धती असते. म्हणजे एकूण इथं तुमच्या पाच विषयांचा शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक मध्ये समावेश होतो आणि त्याच्यामध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची संख्या आणि गुण कशा पद्धतीने आहे तुम्हाला इथं सांगितले. क्लिअर? बघा आता I B P S pattern नुसार सिलेबस काय आहे ते पण आपण बघूया. ह्याच्यामध्ये जर तुम्ही I B P S pattern नुसार मराठीचा सिलेबस जर बघितला, लक्षात घ्या आता हा सिलेबस खूप सोपा वाटतो तुम्हाला की अरे मराठी स्कूल टाइम पासून आपण करतो, येऊन जाईल, कशाला अभ्यास करायचा मराठीचा, असं होऊ शकतं. पण असं करू नका, कारण हा I B P S pattern आहे. सो क्वेश्चन तुम्हाला इथं टाइम कन्झ्युमिंग नवीन नवीन शब्दसंग्रह विचारला जाऊ शकतो, मराठीचे नवीन वाक्यप्रचार असतील किंवा नवीन पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन तिथे डिझाईन केलेले दिसू शकतात. तर मराठीसाठी तुम्ही इथं तुम्हाला सिमिलर जे आपण आतापर्यंत व्याकरण अभ्यासले तेच आहे सगळं. लिंग असेल, विशेषण असेल, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, शुद्ध वाक्य, अशुद्ध वाक्य, जोड शब्द आणि अलंकारिक शब्द, समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे, शब्दांची तार्किक मांडणी आहे, वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ आहेत, त्याच्यानंतर म्हणी आणि त्यांचे अर्थ आहेत, बरोबर. अर्थपूर्ण परिच्छेद तुम्हाला दिले जातील, संधी आणि त्याचे प्रकार आहेत, समास आणि त्याचे प्रकार आहेत. बघा आता हा जो भाग असतो ना, विद्यार्थ्यांना काय वाटतं की फक्त क्वेश्चन आपण भरपूर सॉल्व्ह करूया, येऊन जातं. पण समास म्हणजे काय, जर तुम्ही हे समजूनच घेतलं नसेल, तुम्ही थेरॉटिकल याचे सेशन जर केले नसतील किंवा पुस्तकं तुम्ही वाचले नसतील तर तुम्हाला इथं अडचण येऊ शकते. समास आणि त्याचे प्रकार, शब्दांच्या जाती, अलंकार, अव्यय आणि त्याचे प्रकार, प्रयोग आणि त्याचे प्रकार, संधी आणि संधी विग्रह, वाक्य आणि त्याचे प्रकार, उतारा असेल, संवाद असेल, शब्दसमूहाबद्दल एक शब्द तुम्हाला विचारला जाईल, बरोबर. पारिभाषिक शब्द आहे, वचन आहे, विभक्ती कारक अर्थ आहेत, विरामचिन्ह आहे, काळ आणि त्याचे प्रकार आहेत, वृत्त आणि त्याचे प्रकार आहेत. तर मराठीचा सिलेबस खूप मोठा आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये तुम्हाला शब्दसंग्रह, त्याच्यानंतर अलंकार असतील, म्हणी असतील, वाक्यप्रचार असतील, आपल्या पब्लिकेशनचे बेस्ट बुक्स अवेलेबल आहेत. लेक्चरच्या शेवटी मी तुम्हाला कम्प्लीट बुक लिस्ट सांगेल, ती बुक लिस्ट तुम्ही फॉलो करा, डेफिनेटली तुम्हाला इथं एक्झामला फायदा होऊन जाईल. ओके, क्लिअर? चला नेक्स्ट बघा. नेक्स्ट तुम्हाला इंग्रजी व्याकरणामध्ये पण सेम तेच सगळं आहे, मराठी सारखं व्याकरण. इथं मी जास्त वेळ घालवणार नाही. टेन्स असतील, डिग्री आहे, वर्ड फॉर्मेशन आहे, क्रॉसवर्ड पझल्स असतील, सेंटेन्स फॉर्मेशन आहे, टाइप्स ऑफ सेंटेन्सेस आहे, हे सगळं तुम्हाला इथं इंग्रजी व्याकरणामध्ये विचारलं जातं. ठीक आहे, आपण बघत आहोत पेपर फर्स्ट बद्दल. गणित आणि बुद्धिमत्तामध्ये गणित आणि बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला सेपरेट बुक्स पण अवेलेबल आहेत. होतं काय माहिती का, आपल्याला काय वाटतं ही जे शाळेची पुस्तकं आहेत, शाळेची नवनीत आहे, ते वापरून आपण हे सॉल्व्ह करू शकतो. अगेन लक्षात ठेवा, I B P S pattern, I B P S pattern मध्ये क्वेश्चन वेगळ्या पद्धतीने डिझाईन केले जातात. सो गणित बुद्धिमत्तासाठी तुम्ही आपल्या पब्लिकेशनची पुस्तकं वापरा. क्वेश्चन कशा पद्धतीने फ्रेम केले जातात ते तुम्ही तिथून शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये अवघड वाटणार नाही हा I B P S pattern. Okay, तर याच्यामध्ये संख्याज्ञान आहे, गुणाकार भागाकार आहे, वर्गमूळ घन घनमूळ आहे, सरळ रूप द्या, लसावी मसावी, अपूर्णांक आहे, चिन्ह अदला बदली आहे, वर्ग समीकरणे आहे, किंमत काढणे आहे, त्याच्यानंतर गुणोत्तर आणि प्रमाण आहे, नफा तोटा आहे, काम काळ वेग मजूर अंतर असेल, सरासरी आहे, टक्केवारी आहे, वयवारी आहे, श्रेणी आहे, सरळ व्याज चक्रवाढ व्याज आहे, घड्याळ आहे, सांख्यिकी आहे, त्याच्यानंतर संभाव्यता आहे, दिनदर्शिका आहे, ठीक आहे, ओके, स्थान निश्चिती आहे, भूमिती, क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ, संख्या आणि त्याचे प्रकार आहेत, दशांश अपूर्णांक असेल, घातांक असेल, दशमान परिमाणे, शेकडेवारी, बहुपदी, हा सगळा सिलेबस तुमचा इथं जरी ओळखीचा असला तरी सुद्धा क्वेश्चन विचारण्याची पद्धत वेगळी असते. त्याच्यासाठी आपल्याला I B P S pattern नुसार डिझाईन केलेली पुस्तकं वापरावी लागतात. त्याच्यानंतर बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला अक्षर मालिका, अंक मालिका, समान संबंध, ब्लड रिलेशन असतील, अंकांचे कोडे असेल, मिरर इमेजेस असतील, पेपर कटिंग फोल्डिंग असतील, याच्यावरचे क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा जरी विषय तुम्हाला डीएड बीएड ला असला तरी सुद्धा काय होतं माहिती का, जर आपला खूप मोठा गॅप असेल, लक्षात घ्या, तर इथं थोडंसं अवघड जातं. त्याच्यामुळे या विषयावरती आपला विशेष असा भर असला पाहिजे, कारण याच्यासाठी रिव्हिजन खूप महत्वाचे असते, लक्षात घ्या. ओके, सतत रिवाइज होणं फार महत्वाचं असतं. तर सहा ते अकरा वर्ष वयोगट जो आहे ना, तर या वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन प्रक्रिया, अध्यापन प्रक्रिया याच्यावरचे प्रश्न, त्याच्यानंतर विशेष गरजा असणारी बालकं असतील त्यांच्यावरती प्रश्न असतात, शालेय आंतरक्रिया म्हणजे काय, उत्तम शिक्षकांची गुणवैशिष्ट्ये, विविध म्हणजे इथं अध्यापन पद्धती आहेत, मूल्यमापन पद्धती आहेत, तर याच्यावरती असतात. म्हणजे एकंदरीत जो तुम्ही डीएड ला शिकलेला भाग आहे ना, तोच तुम्हाला इथं सगळा दिसून येतो, लक्षात येतंय. तर हा तुमचा मानसशास्त्राचा पाठ झाला. परिसर अभ्यासामध्ये तुम्हाला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान आणि पर्यावरण हा सगळा पाठ तुम्हाला इथं विचारला जातो. म्हणजे मूलभूत संकल्पना आणि या विषयांवरील अध्यापनशास्त्रीय ज्ञान याच्यावरती आधारित आपल्याला क्वेश्चन विचारले जातात. तर तर इथं एकंदरीत तुम्ही काय बघू शकता, पहिली ते पाचवी या वर्गाचा माध्यमिक शालांत परीक्षेचा सगळा अभ्यासक्रम बेस आहे तुमचा, फक्त बेस आहे, पण परीक्षेसाठी तुम्हाला I B P S pattern नुसार डिझाईन केलेली पुस्तकं वापरावी लागतात. ठीक आहे, ओके. याच्यानंतर आहे महा टीईटी पेपर दोन सिलेबस. ओके, आता पेपर दोन देणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण इथं सिलेबस तुम्हाला दिलेला आहे पेपर दोन.
क्लिअर? चला, फक्त पन्नास दिवस तुमच्याकडे आहे, त्या पन्नास दिवसामध्ये तुम्हाला प्रिपरेशन करायची आहे हे लक्षात ठेवा. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये graduation plus D Ed oblique B Ed Maharashtra राज्य शिक्षक पात्रता परीक्षा, जर तुम्हाला पेपर दोन द्यायचा असेल तर तुमचं इथं ग्रॅज्युएट असणं फार महत्वाचं आहे. तिथं एच एस सी डीएड चालत होतं बरोबर, पण इथं ग्रॅज्युएशन मस्ट आहे. सो तुमचं ग्रॅज्युएशन असेल, डीएड बीएड असाल तरच तुम्ही पेपर दोन देऊ शकता. पेपर दोन हा वर्ग सहावी ते आठवी करिता विषय शिक्षक होण्यासाठी अनिवार्य आहे. त्याच्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन देताना पदवीच्या वर्षाच्या शेवटी जर तुम्ही असाल, असणारे जे विषय सॉरी असणारे विषय आणि बीएड ला असणाऱ्या अध्यापनाच्या पद्धतीचे विषय घेऊनच आपण पेपर दोन देऊ शकतो. ठीक आहे. आता इथं खाली तुम्हाला सखोल माहितीमध्ये दिलेले आहे ग्रॅज्युएशन सायन्स आणि maths plus D Ed B Ed असणारे उमेदवार काय करू शकतात. इथं मॅथ्स आणि सायन्स हे विषय तुम्ही निवडणे कंपल्सरी आहे. ग्रॅज्युएशन जर सोशल सायन्स मध्ये असेल, डीएड बीएड असेल तर तुम्ही इथं सोशल सायन्स निवडा. Graduation any language plus D Ed B Ed असणारे जे आहेत ना त्यांनी मॅथ्स सायन्स किंवा सोशल सायन्स कोणताही एक विषय इथं निवडू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर हे समजून घ्या की ग्रॅज्युएशन असणं मस्ट आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जो संपूर्ण पॅटर्न आहे गणित विज्ञानाचा आणि तुमच्या सोशल सायन्सचा, एकूण कालावधी दीडशे मिनिटच असतो, प्रश्न दीडशेच असतात, गुण दीडशेच असतात. मराठी व्याकरण तीस गुण, इंग्रजी व्याकरण तीस गुण, काहीही चेंज नाही. फक्त गणित बुद्धिमत्ता तीस गुण, विज्ञान तीस गुण, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र तीस गुण. ठीक आहे, सेम आहे, फक्त इथं तुमचं गणित सायन्स जे आहे ते फक्त इथं तुम्हाला डिवाइड करून दिलेलं आहे. जर तुम्ही सोशल सायन्स ठेवत असाल, बरोबर, ओके, हा, इथं जर सोशल सायन्स ठेवत असाल तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, गणित बुद्धिमत्ताच्या ठिकाणी सोशल सायन्स इथं ठेवून द्यायचं आहे, बाकी काही चेंज नाहीये. बाकी याच्यामध्ये आपल्याला अवघड काहीच नाहीये. आता कट ऑफ कसा लागतो, काय लागतो वगैरे ते सगळं आपण नंतर डिस्कस करूया. आता सध्या काय आहे महत्वाचं, पन्नास दिवस आणि या पन्नास दिवसामध्ये परफेक्ट आपली स्ट्रॅटेजी आपल्याला माहिती आहे की आपला क्रायटेरिया आहे का, आपण पेपर एक देऊ शकतो का, पेपर दोन देऊ शकतो का, बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं काय आहे की अभ्यासाला सुरुवात करणं. परीक्षा आहे नोव्हेंबरमध्ये, आता चालू आहे सप्टेंबर महिना, ऑलमोस्ट पंधरा दिवस संपलेले आहेत. दीड महिना फक्त तुमच्या हातामध्ये आहेत, म्हणजे तीस आणि चाळीस आणि पंचेचाळीस दिवस, पंचेचाळीस ते पन्नास दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. तर या पन्नास दिवसामध्ये तुम्हाला काय करायचंय तर हे तुम्ही आता इथे समजून घ्या. या पन्नास दिवसामध्ये तुम्हाला जर पॉसिबल झालं तर तुम्ही बेसिक म्हणून स्टेट बोर्डाची पुस्तकं तर वाचाच, बरोबर. त्याच्यानंतर मात्र तुम्हाला परफेक्ट बुकलिस्ट एक फॉलो करायची आहे. आपल्या ऑफिशियल Ksagar पब्लिकेशनच्या चॅनलवर सॉरी वेबसाईटवरती जावा किंवा अमेझॉन फ्लिपकार्टवरती जावा किंवा पुण्यात असाल तर Ksagar book हाऊसला भेट द्या. तिथं तुम्हाला वेबसाईटवरती जर गेलात तर तुम्हाला इथं करंट एक्झाम किंवा एज्युकेशन टीईटी टेट असा एक सेक्शन मिळेल. एकच मिनिट थांबा. ओके, हा एज्युकेशन टीईटी टेट मध्ये तुम्ही जर गेलात ना तर इथं तुम्हाला अतिशय दर्जेदार अशी पुस्तकं मिळतील. पहिला पेपर तुम्हाला इथं जो तुमचा दिसत आहे ना, महा टीईटी पेपर एक आणि पेपर दोन बघून घ्या. महा टीईटी पेपर एक आणि पेपर दोन बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. इथं जर तुम्ही बघितलं तर हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल आपल्या वेबसाईटवरती. तर याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार तेरा ते एकवीस पर्यंतचे जे सगळे क्वेश्चन पेपर आहेत ते क्वेश्चन पेपर, माइंड मॅप, आकृत्या सगळं दिलेलं आहे. परीक्षेच्या पॅटर्ननुसार तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्न पण दिलेले आहेत. सी टेट असेल, टेट असेल, बीएड सीईटी असेल, सेट नेट सेट असेल, सगळ्या परीक्षांसाठी हे उपयुक्त आहे पुस्तक. शशिकांत अन्नदाते सर लेखक आहेत, अतिशय म्हणजे नावाजलेले लेखक आहेत. तर हे पुस्तक तुम्हाला अतिशय उपयोगी पडू शकतं पेपर एक आणि पेपर दोन साठी. आणि सगळ्यात महत्वाचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर अभ्यासणं फार महत्वाचं असतं, म्हणजे आपल्याला आयडिया येते की कशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला इथं विचारले जातात. ठीक आहे, ओके. तर हे एक पुस्तक झालं. त्याच्यानंतर तीस मार्क आपल्याला घ्यायचेत मराठीचे, बरोबर. तर इथं तुम्हाला स्पर्धा परीक्षा शब्दसंग्रह मराठीचा बघून घ्या, हे एक पुस्तक आहे. मराठीसाठी भरपूर ऑप्शन आहेत, लक्षात घ्या. हे एक पुस्तक तुम्हाला इथं मिळत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला T C S P Y Q हे पुस्तक मिळत आहे. इथं काय होईल तुम्हाला बुद्धिमापन, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान. T C S P Y Q हे पुस्तकामध्ये तुम्हाला बावीस ते तेवीस मधल्या चाळीस प्रश्नपत्रिका मिळून जाते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्हाला जनरल सायन्स, सायन्ससाठी हे वन स्टॉप सोल्युशन आहे. स्टेट बोर्डाची पुस्तकं प्लस आपलं सायन्सचं एक पुस्तक, सायन्सला आउट ऑफ मार्क्स मिळतात, लक्षात घ्या. जीकेची पुस्तकं तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही अ इथं एकच मिनिट थांबा, स्पेसिफिक अजून तुम्हाला इथं प्रॅक्टिस क्वेश्चन सेट पण मिळून जातील. परिपूर्ण अंकगणिताचं पुस्तक आहे, समग्र अंकगणित आहे, त्याच्यानंतर बुद्धिमाप अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आहे, बरोबर, किंवा समग्र शिक्षणशास्त्र आहे, हँडबुक आहे विज्ञानासाठी. तर ही सगळी जी पुस्तकं आहेत ना, ही सगळी पुस्तकं तुमच्या एक्झामसाठी अतिशय उपयोगी आहेत. गणितासाठी आपल्याकडे भरपूर ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अ एकच मिनिट थांबा, सात सराव प्रश्नपत्रिका पण आहेत. शिक्षक अभियोग्यता, बुद्धिमापन चाचणी, तर ऑप्शन भरपूर आहेत, याच्यापैकी कोणतंही पुस्तक तुम्ही इथं वापरू शकता. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका उत्तरांसह टीईटी संपूर्ण मार्गदर्शक पेपर पहिला, पेपर दुसरा जवळजवळ नवीन एडिशन आलेले आहेत. करंट अफेअर्स साठी तुम्ही स्मॉलेस्ट जनरल नॉलेज वापरू शकता. तर मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर अतिशय फेमस अशी पुस्तकं आपलीच आहेत Ksagar पब्लिकेशनची. सामाजिक शास्त्र आणि गणित याच्यासाठी तुम्हाला टीईटी पेपर दुसरा स्पेशल पुस्तक मिळून जाईल, विनायक घायाळ सर आणि विद्या देशपांडे मॅडमनी लिहिलेलं. ठीक आहे, ओके. तर ही सगळी पुस्तकं कुठे मिळतील तुम्हाला? आपल्या ऑफिशियल वेबसाईट वरती किंवा अमेझॉन फ्लिपकार्ट वरती जाल तर तिथं सुद्धा तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तर हे होतं आपलं छोटंसं स्ट्रॅटेजी सेशन. स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलंय. स्ट्रॅटेजी म्हणजे काय आहे बघा, तुम्हाला मार्क्स तर फिक्स आहेत, तीस प्रश्नांसाठी तुम्हाला मराठी करायचंच आहे, तीस प्रश्नांसाठी तुम्हाला मानसशास्त्र करायचंच आहे, बरोबर. जिथं तुमचं मार्क दिलेले असतात तिथं तुम्हाला कन्फ्युजन काहीच नसतं. फक्त चांगली पुस्तकं वापरा आणि त्याच्यामधून वारंवार रिव्हिजन करा. प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचे सेट मिळतात, ती पुस्तकं मागवून घ्या, कारण त्याच्यासाठी गुगल सर्च करणं, मग तो एखादा पेपर मिळतो एखादा मिळत नाही, त्याच्यामध्ये वेळ जातो, टाइम कमी आहे, त्याच्यामुळं पुस्तकं तुम्हाला खूप जास्त मदत करतील. जर तुमच्या काही अडचणी असतील तर चॅटबॉक्समध्ये टाकून ठेवा. पुस्तकं मागवताना अडचण आली तर ऑफिशियल वेबसाईट आपल्या ऑफिशियल नंबरवरती कॉल करा, तिथं तुम्हाला नक्कीच मदत केली जाईल. तर भेटूया आपल्या नेक्स्ट सेशनमध्ये. लेक्चर बघितल्यानंतर कमेंट करायला विसरू नका की टीईटी लेक्चर सिरीज तुम्हाला इथं हवी आहे का. मेजॉरिटी स्टुडंटचे जर मेसेजेस आले तर Ksagar publication तर्फे आपण इथं टीईटी लेक्चर सिरीज आपण स्टार्ट करू शकतो. Okay, thank you.